फॉरेस्टच्या सगळ्या स्कीम फक्त कागदावरती आहे, सत्यात एकही राबवली जात नाही.
त्यांचा बिबट्या त्यांचा बिबट्या त्यांनी फॉरेस्ट ठेवा, आमच्या शेतात येऊ देऊ नका.
त्या कागदावरच्या स्कीम ज्या आहेत ना त्या पहिल्या सत्यात राबवल्या पाहिजेत. असं केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार भरपूर निधी देते, मग तो का नाही इकडे राबवला जात? का नाही आम्हाला मदत मिळत त्या ठिकाणी? माणूस मेल्यावरतीच मदत मिळते का? मग आम्ही मरायचं का त्याच्यासाठी? आमचं कुटुंब हे सुरक्षित राहिलं पाहिजे, ही फॉरेस्टची जबाबदारी आहे. आणि पहिले कर्मचारी वाढवा आणि जे कोणी खुर्चीवर बसलेले अधिकारी असतील त्यांनी वरच्या अधिकार अधिकाऱ्याला प्रोटोकॉल प्रमाणे ही जी काय आता जा- चाललेल्या घटना आहेत या गंभीर स्वरूपात मांडल्या पाहिजेत, तरच वरतून खाली काहीतरी येईल.
साहेब, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत.
हं.
तुम्ही काय उपाययोजना कराल, कसा मार्ग निघेल?
आता मी स्वतः मला येऊन काही इथे जास्त दिवस झाले नाहीत, मला दीड दोन महिने झाले, परंतु मी आल्यापासून या पंधरा दिवसात पाहतो, मागच्या शुक्रवारीसुद्धा दोन लोकांना जखमी केलं. त्याच्या आधी एका व्यक्तीला, ह्या ताई होत्या, हे दादा होते. मी हे यायच्या आधी मी त्या हॉस्पिटलला होतो. इवन यांना लससाठी मी गाडी उपलब्ध केली, ते झालंच. आता राहिला विषय, माझ्या अंदाजाने तो बिबट्या जो आहे याच्या आधी काही ते पिंजरे लावले गेले असतील तिथे मी यायच्या आधी, म मला साधारण माझ्या माहितीनुसार, अनुभवानुसार बोलतो मी, की तिथे बाबा एखादी मादी असेल ती पकडली गेली असेल, त्यामुळे तो नर जो आहे तो ॲग्रेसिव्ह झाला आहे. तर आता मी तुम्हाला याची ग्वाही देतो की मी आज कोणत्या परिस्थितीत मी तिथं पिंजरे लावतो. आणि इव्हन जेव्हा मागे ही घटना घडली त्या दुसऱ्या दिवशी पण मी गेलो होतो, पिंजरे लावले. आम्ही कोंबड्या ठेवतो, कोंबड्या चोरीला नेतात, ठीक आहे, त्याला तुमचं म्हणणं आहे की टाळा लावा, टाळाही लावतो. आता मी प्रॉपर बकरू मी तिथं ठेवतो आणि हा पिंजरा मी सकाळपर्यंत पिंजऱ्यात तो जेरबंद करतो, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि राहिला विषय शेतकरी वर्ग जो काम करतोय आपला शेतामध्ये, त्यावेळेस मला तुम्ही सांगा, बिलकुल सांगावं की साहेब इथं आम्हाला आता ऊसतोडीचं काम आहे, ऊसतोड कामगार आलेले आहेत, तर त्यावेळेस मी माझा स्टाफ, काही कर्मचारी मी गाडी तिथे पाठवेल, जेणेकरून ते थोडं प्रोटेक्ट होईल. कळलं का? एवढं मी सांगू शकतो.
सर, लोकांचं म्हणणं असं आहे, तुम्ही पिंजरा लावता, त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवत नाही, शेतकऱ्यांना ठेवायला सांगता.
हम्म. हम्म. हम्म.
सातपुते साहेब सांगतायत का ते ठेवणारे आम्ही, म्हणजे वन खातं.
हम्म.
मी अशी ड्युएल भूमिका कशी?
बरं, ह्यापुढे ड्युएल भूमिका झाली असं मी काय म्हणतो, माणूस आहे, चुकत असेल, काही आमच्या कर्मचाऱ्यांकडून बोललं गेलं असेल की बाबा हे बकरू ठेवून दे, कोंबडं ठेवून दे, पण ह्यापुढे हे असं होणार नाही. मी माझ्या कर्मचाऱ्यांना, आणि असं झालंच तर बिलकुल मला शून्य मिनिटात फोन करणे किंवा सांगणे असा प्रकार आहे, त्या कर्मचारी कारवाई मी करेल. मग तो कर्मचारी काय कामाचा?
हा, बकरू ठेवा तिथे, कोंबडी बिंबडी चालणार नाही.
नाही नाही, ऐकून घ्या, बकरू ठेवू काही विषय नाही, परंतु ह्यापुढे जर असं काही झालं तर मला तात्काळ कळू नये. पण आता आता पुढचा आपला एकच पर्याय आहे. मला सकाळी बऱ्याच लोकांचे फोन आले, मी त्यांना हे सांगितलं, आता प्रथम आपल्याला तिथं उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. आंदोलन छेडलं पाहिजे, केलं पाहिजे, त्याशिवाय शासनालाही कळणार नाही की लोकांच्या अडचणी. आम्ही एक अधिकारी कर्मचारी म्हणून आम्ही शासनाकडे तुमचं हे निवेदन आम्ही मांडूच, आणि या तुमच्या जे काय गोष्टी ते आम्ही मांडूच. त्यातनं शासनाने काय देते, शेवटी आम्ही एक लोकसेवक आहोत, आम्ही शासनाच्या हाताखाली काम करतो, आम्ही जे सांगाल तेवढंच आम्हाला करावं लागणार. परंतु आजचं आंदोलन जे झालं त्यात मला आनंद वाटतो की तुम्ही लोकांनी चार गोष्टी सांगितल्या आणि त्या मला पटल्या, त्या मी शासनाकडं मी शंभर टक्के माझ्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी कळवेल.
नाही नाही दुसरी आमची अशी मागणी आहे का ज्या ज्या आतापर्यंत ज्या घटना घडल्या त्या त्या स्पॉटवरतीच घडलेल्या आहेत,
बोला. हम्म हम्म
एकच जागा आहे.
त्याच ठिकाणी घडलेल्या आहेत, दुसरीकडे काही घडत नाही. तेवढ्याच वेळात त्या जागेमध्ये आणि त्या टायमिंगमध्ये घडल्या जातात.
हो,
संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत.
संध्याकाळी सहा ते रात्री रात्री नऊ, हा बस एवढ्या वेळातच घडतात.
साडेसात ते आठच
तर त्या वेळेस
सर, पकडलेला बिबट्या आपण माणिकडोहला नेला असं सांगतो, प्रत्यक्षात तो कुठे सोडतो हे सगळ्यांना माहिती आहे.
वाणी साहेब, वाणी साहेब.
कायमस्वरूपी उपाययोजना होणार आहे का?
कायमस्वरूपी उपाययोजना आणा होणार आहेत. आणि याच्या मागचे मी जरी पकडलेले बिबटे हे मी माणिकडोहलाच शिफ्ट केलेले आहेत आणि माणिकडोहलाच शिफ्ट करतो. याच्या पुढच्या उपाययोजनेचा असं आहे की केंद्राकडे प्रस्ताव मांडलेला आहे की जेणेकरून इथं हे बिबटे पकडणे हाच पर्याय नाही, इथले बिबटे हे शिफ्ट झाले पाहिजे कुठेतरी सेंच्युरी एरिया, अभयारण्य एरिया, जिथं लोकवस्ती नाही आहे चाळीस पन्नास किलोमीटरवर, त्या ठिकाणी आपण हे सुरू शकतो. कारण की सेंच्युरी आणि अभयारण्य एरियामध्ये लोकांचं डिस्टर्बन्स नसतं, त्यामुळे त्यांना सुब पाण्याचं पाणी मिळते, तिथं भक्ष्य त्यांना चांगल्या प्रकारे उपलब्ध. आपल्या इथं काय झालं आहे की इथं आपल्या इथं भक्ष्य जंगलामध्ये भक्ष्य नाही, परंतु हे जिकडे तिकडे ऊस असल्यामुळे ऊसामध्ये त्यांना सहज भक्ष्य मिळतं, ऊसाला पाणी सोडतो आपण, जागेवर पाणी मिळतं, त्यामुळे त्याला ते वातावरण त्याला सूट झालेलं आहे. तर यापुढे आपण शा आम्ही शासना शासन स्तरावरती आम्ही हे केलेलं आहे की जेणेकरून निर्णय घे असा घेणार आहेत ते की सदरचे हे बिबटे आपण शिफ्ट करण्यात येतील.
पण सर, इथून तुम्ही जेव्हा एक बिबट्या पकडून नेता ना, त्या त्याची जागा दुसरे चार बिबटे घेतात, मग ते कुठून येतात काय?
ताई, ही कल्पना मला पण आहे, ही कुठून येतात म्हणजे कसं माहिती आहे का, संख्या वाढलेली आहे, बिबट म्हणा की वाघ म्हणा, एकाने जागा सोडली तर दुसरी जागा घेणारच.
कारण आमचे बारकाली पोरं आहे ना, सकाळी शाळेत येतात, संध्याकाळी जातात, त्यांना पण.
ताई मान्य आहे मला, मी त्या दिवशी ज्या दिवशी मला कळलं त्या दिवशी हेच होते अवसरे, मी पिंजऱ्याजवळच होतो आणि ते पिंजरा प्रॉपर लावला. त्याच्यानंतर गाडगे महाराज जी आपली शा शाळा आहे त्या शाळेमध्ये गेलो, तिथं ती वसतिगृहाची विद्या विद्यार्थिनी राहतात, त्या साईडनी बिबट येतो.
बोलायच नाही, मजा पाहायला आले.
तर मी त्यांना सोलर, मी तर अशी विनंती करतो, तिथं तीन शाळा आहेत, तीन मुख्याध्यापक बसत असतील तर त्यांनी सोलर कुंपणसाठी पंचवीस तीस हजार रुपये खर्च करायला हरकत नाही, कारण की सिक्युअर त्या मुलांसाठीच होणार आहे.
अहो शासन काय करतं, आम्ही खर्च करायचा ते. तुम्हाला काय नुसतं पगारच देतं का?
आम्ही लाभार्थ्यांना मी नाही नाही
नाही ना, तुम्ही सांगता ते शाळेने खर्च करायला पाहिजे, शेतकऱ्यांनी खर्च करायला पाहिजे, मेंढर शेतकऱ्यांनी ठेवायचं, खर्च
अहो, ज्याची ऐपत नाही तो कसं काय भरणार आहे?
एक एक
शाळेने करायचा, मग प्रशासन काय करतंय?
ज्याची ऐपत आहे तो भरू शकतो, ज्याची ऐपत नाही तो कसा भरेल?
एक मिनिट आहे, एक मिनिट.
हा काय करणार?
आम्ही आता सध्या स्थितीला सोलर कुंपण वाटतोय लाभार्थ्यांसाठी. त्यात अशी शासनाची स्कीम आहे, पंचवीस टक्के रक्कम त्या लाभार्थ्यांनी द्याव्यात आणि पंच्याहत्तर टक्के सदरचा लाभार्थी.
अहो, पण ज्याची ऐपत नाही तो ते पंचवीस टक्के भरणार कसा साहेब, मला सांगा.
मी काय बोलतोय, ऐपत नाही असं बोलत नाही.
आणि ज्याची ऐपत आहे तो कार मध्ये फिरतो, बंगला आहे, कंपाऊंड आहे, सुरक्षित आहे, ज्याची ऐपत आहे तशी राहण्याची. गोरगरिबाचं काय?
मग ह्या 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 तुमच्या गोष्टी आम्ही शासनाकडे मांडतो ना.
म्हणजे तुमची मागणी असं मोफत करावं, मागणी मोफत करावं.
हो, मोफत, गोरगरिबाला तरी मोफत करावं.
हा, मग तुम्ही लाभार्थी
शासनाने केलं पाहिजे.
ज्याची ऐपत नाही त्याला शासनाने हा प्रोजेक्ट मोफत द्यावा.
बिलकुल आम्ही तुमची
आणि दुसरी गोष्ट, जसा वाघ बिबट्या विहिरीत पडतो, मग तुम्ही त्या ठिकाणी रेस्क्यू करताना त्याला वाचवण्यासाठी, मग जो ज्या ठिकाणी हल्ला घडतो त्या ठिकाणचा बिबट्या जोपर्यंत तुम्ही पकडत नाही अशा पद्धतीचा रेस्क्यू त्या ठिकाणी करा.
मी तुम्हाला मगाशी बोललो, आता बोलतो, मी ग्वाही देतो, जोपर्यंत तो बिबट मी जेरबंद करत नाही तोपर्यंत मी हा ही जागा सोडणार नाही.
आणि नाही नाही, दुसरी एक मागणी साहेब अशी का संध्याकाळी सहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, सहा सात आठ आठ नऊ वाजेपर्यंत तुमची फॉरेस्टची गाडी आणि दोन तुमचे कर्मचारी त्या ठिकाणी त्या ठिकाणी दररोज दररोज त्या ठिकाणी उपलब्ध पाहिजे.
येस, शंभर टक्के त्यावेळेस माझी कर्मचारी आणि गाडी तिथे राहील.
आणि